आपण पाहत आहात कीर्तिवीर लाईव्ह, बहुजनांचा बुलंद.
चाळीसगाव शहर हे शांतताप्रिय म्हणून ओळखलं जात असलं तरी मागील काही वर्षात वाढत्या गुन्हेगारी प्रवृत्तींवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रभावी पोलीस कारवाई करणं आवश्यक झालं आहे. पोलिसांकडून शहरातील संवेदनशील भागात मागील गस्त वाढविण्यात आली आहे. समाजविघातक कृत्य करणाऱ्या इसमांविरुद्ध कठोर कारवाई केली जात असली तरी अलीकडे गावठी कट्टे आणि अनेक ठिकाणी पोलिसांना मिळून येत असल्याने पोलिसांनी शोध मोहीम हाती घेणं आवश्यक आहे. दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी दुपारी पोलीस उपनिरीक्षक संदीप घुले यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की हॉटेल विराम permit room bar, station road, Chalisgaon येथे एक इसम गावठी कट्टा बाळगून आहे. त्यांनी पोलिसांसह एकाची झाडाझडती घेतली असता किरण कैलास गायकवाड, वय वर्ष एकवीस, मूळ राहणार सवनसर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर, सध्या शिर्डी बायपास खंडोबा मंदिराजवळ, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर याचे जवळ एक गावठी पिस्टल व दोन जिवंत काडतुसे असा बत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. पोलिसांनी शस्त्र व काडतुसे जप्त केली. सदर इसमाविरुद्ध चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये भारतीय हत्यार प्रतिबंध कायदा कलम तीन, सात व पंचवीस तसेच महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कारवाई पोलीस उपविभागीय अधिकारी श्री राजेश सिंह चंदेल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप घुले आणि पथकानं केली. मोतीलाल अहिरे, नाशिक ब्युरो.